Guys, good morning. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजात. स्वागत आहे आपल्या aagrikoli family vlogs. तर गाईज, जस्ट उठलोय मी आणि फ्रेश बी झालो, तो पूर्ण तोंड सुजलेला आहे आणि खूप म्हणजे खूप दिवसानंतर ब्लॉग घेतोय. वर्ष वर्ष झाला असेल ना ब्लॉग घेऊन
मग काय
येस गाईज,
ना?
विसरलेलं माझा भाऊ वगैरे.
वर्ष नाही, चार मंथ झाले ब्लॉग घेऊन. चार मंथ ब्लॉगच नाही पडला एक पण. आता मग चार
त्यावेळी विसरले असतील तुला.
नाही, मग परत आठवण करून देणार ना. तर गाईज, मी ANKLESH GAIKWAD चार महिन्यानंतर परत वापसी करत आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, कमेंट, शेअर.
कमबॅक कमबॅक.
आणि आता आपण चाललो आहे दहिसर मोरवीला.
तो लावू ना कधीच निघाला.
का चाललोय ते तुम्हाला जरा समजेल. तिकडे जास्त कुठे घ्यायला भेटले तर भेटले, नाही तर मी सिनेमॅटिक शॉर्ट घेऊन तुम्हाला बोलून नंतर दाखवेन मी. आता दीदी मस्त तयारी करते, मम्मी बिम्मी सगळी चालले.
हा भाऊ, भाऊ आता असं कमबॅक करायचं, असं कमबॅक करायचं की सगळी फेल.
थांब ना, आता ते गोष्ट झाली आहे तर थांब. आता आपलं तोंड,
भाऊला तर कॉन्फिडन्स पाहिजे त्या गोष्टीवर, तो कमबॅक करतोय.
मला कॉन्फिडन्स आहे म्हणून मी डायरेक्ट ब्लॉग घेतले. तर काहीच आमच्या घरात एक विषय अशी गोष्ट झाली का सगळे फिरायला गेले जेजुरीला, पण या बिचारीला घेऊनच नाही गेले. या बिचारीला घरीच ठेवली, कुठंच नाही नेली.
कुठंच येत नाही, कुठंच नाही.
काय ना तुझा टाइम गेला, तिचा टाइम काय. शिट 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 यार, शिट. आमच्या बाबा सध्या असं हाल झालं का टकल्या करून पण टकल्यावर पण घाम फुटतो सध्या. म्हणून मी टकल्या नाही गेला. मी विचार केला टकल्या करून पण घाम फुटत असेल तर मग विचारच नाही. आता मी यांच्या लेट आंघोळ केली आणि सगळी पिसरलेली.
झाले, निघा तुम्ही.
माझ्या असं काय काय ब्रह्म. आता बोला ना यांना, आता बोला.
सगळ्यांचं शिवाय ऐकून सगळ्यात पहिले निघलो.
मला दोन नंबर लावून पलत पलत जायला लागले यांच्या मुलं. म्हणजे काय असेल ना, आई अजून याच करतात. म्हणून मी म्हणून मी बरोबर प्लॅनिंग केली का लेट उठण आणि लेट जाण. पण जरी माझ्या पोटात गडबड आहे, आपल्या तिथे जाऊन काहीतरी झोल करायला लागेल, नाही तर गोळी खायला लागेल. कारण की काल हिने बनवलेली सोयाबीनची भाजी आणि बाहेर गेलेलो पोरांसोबत, मग तिथं मग घाला आणि मग चणा डाळ पण घाली. मग त्याच्यामुळे जरासा मिक्सिंग मिक्सिंग झाला, त्याच्यामुळे जरा प्लॅन चौपट झाला. तर चला आता तिकडे जाऊन काय मजा येते आणि काय नाही ते माहीत नाही. पण थोडीशी लाज वाटतं आता, कारण की खूप दिवसानंतर ब्लॉग घेतोय ना. हे भाई बोला ना, मला असं थोडी लाज लाज वाटतं शायद you understand. चला बाय बाय, टाटा. जाऊया डायरेक्ट दहिसर मोरवीला आणि तिकडे गेला भेटूया.
काय जसं आता आम्ही योजनेच्या घरात पोहोचलो. इथं राहतो वरती ती आणि आता त्यांचा पाहुणा आम्हाला घ्यायला आलता. डॉगी नको र, चावला बिवला तर काय कर. हिला एक मांजरीत दिसतंय. आता काय इथं पोहोचलो, हिला मांजरी बघायला झाली, ती तिकडे गेली. चावला नंदू, ठेवू तिला गाडी नेऊन पॅक करू तिला. चला चला, आमची मेमसाब उतरली.
चल ना आम्ही.
तर चला काही आता जाऊया डायरेक्ट मांडपात आणि तिथे गेल्या भेटूया. काही जस्ट पोहोचलो आम्ही आणि इथं आता फोटोशूट चालू आहे. पप्पा इथं बसले, शुभम इथे आणि दिदीचा सगळे इथे आणि आमची वैष्णवी.
काही रविवार जायचं. आम्ही शनिवार आम्ही शनिवारी
का त्याने बघला आपल्याला. आता बघूया इथं काय नंतरचा फंक्शन असेल तर करू आणि मग निघू घरी. चला काही जस्ट आता दोन तीन शॉट घेतले आम्ही आणि आता आम्ही इथं बसलोय.
शपीत आहे तिला शपीतून कुचरा बनली, कुचरा बनली माझी नाही नवीन मग सफेद आहे. ए चल आपण पण भरू.
काय त्या बावलीवरच्या भांडण झाले. ते बावली टाकली आहे बोलतात, तर बावली टाकली नाही पण तिला केस आहे.
सफेद आहे.
बाताला चांगला शिकवा का आल्यावर.
शिकवायचा ठरला ना.
हा मग माझ्याजवळ पाठव पण नको, फुकाट झाला. काय ते बघा, ते बावलीचा येऊन तिने ए ती बावली टाकली आहे का? तिथल्या केस कपल्यान तिने मस्त रंग करले, नवीन स्टाईल आणली म्हणून तसा दिसतो. त्याला काही आज दोन तीन यांचे शॉर्ट येतात सिनेमॅटिक. आणि बघा आमच्या पप्पाला डोकरा बोलायचा नाही. त्याच्या पप्पाच्या बरोबर सीन काय आला माहिती का?
ब ब ब कोणता ब
अरे त्या दिवशी अं, सोनारा का गेलती, मम्मी आतमध्ये घुसली, पप्पा माग. पप्पाला बाबा या ना बोलतो बसा ना, ना मम्मीला बोलतो ताई ना. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पप्पाने केसा कलर केली बाई, आखी केसा कलर केली आणि मग गेलं परत.
कलर केली. आता सगळाच केला साफ. आता सगळाच साफ केला.
मग त्या दिवशी तो बोलला दादा या, असा होता त्या.
या या
हो दा पा जावा, आता कोण नाही बोलणार तुम्हाला.
या ना घरात. मम्मी तुला घेते कसं फोटो माझी.
अ आजी डोकरी ब ब ब ए ब ब बरोबर आहे ब.
हो.
हे मला नाही माहित झाला, भूक लागली. चला
छोटी ब मोठी ब
मो- मोठी ब मोठी ब माबी बघ अशी काय डोक्या पडले ब.
मोठी ब ना मामी ब. तिच्या मम्मीची मामी म्हणजे तिच्या त्याच्या मम्मीची मामी.
हा मग ती डोकरी पण झाली ना, डोकरी पण झाली ना. तुला काय त्रास होतो रे, काय त्रास होतो काय? मामा होणार आहे म्हणजे मोठा आहे जरा.
अरे पण मामी कुठे तुझी?
हे एक ते आहे बाहेर आहे. चला काय आता जेवणाची वेळ झाली, आपण डायरेक्ट जेवण करून घेऊया.
भेटला ना
काहीच लय लवकर आजोबा ना आजी झाली. त्यांच्यात तो बरं वाटतं का डोकरी आत? मला आजी नव्हता द्यायचा तुम्ही. पप्पा आणते ते चांदी पिकली आमच्या पप्पाची, समजू शकतो. त्याला काय आता जेवण बिवण करून झाला आमचा आणि आता आम्ही इथे डायरेक्ट येऊन परत बसलोय आणि आमचे ताई जेवायला बसले, ते फटाफटा घासच मारते बिचारे. तिला चमचा दिले ना मग आपण हातांका जेवलो.
तिला तिने नका लावलं ना प्लास्टिक त्याच्यावर
तिला चमचा दिले ना मग आम्ही हाताने जेवलो. अय चम्मच काय घेतले मग आम्ही एरी का हाताने जेवणार?
राहू दे ना.
हा मग तरी पण अजून ते खा.
व्हिडिओ ना तर बनानी व्हिडिओ ना तर
ए मामा शर्ट केला मामा. काय तो लावलेला इथं शर्ट, शर्टाला दोन ओला. नाही ना बाबा आज तेच कारला ही ओला पडला म्हणून शर्ट भरून द्या.
नाही दिसणार ते.
दोन शर्टाला ओला पडला. बोल. तर काही आता दोन ओला पडला ना आपल्या शर्टाला. पहिल्यांदा शर्ट घेतलेला रे असा मी व्हाईट कलरचा, त्याच्या पण पण तरी मी चार पाच वेळा घालीन कोणत्या लग्नाला. मम्मी तुझ्या शर्टाला घसा का जरा जास्ती, म्हणजे धागे इकडे तिकडे सरतील नीट तरी होईल. हाय या शर्टाला इकडे तिकडे घस म्हणजे नाही ती तिच्या चावलांपाशा मला कुर्ता. ऐ ती मला चावला ना कुर्ता हल्दीला. अरे सॉरी सांगायचं नव्हतं ना ना नाही यानं पण दे चड्डी बनेल. लढू नका, चड्डी बनेल दिली ती. चला काही आता जेवण बिवण झाले, आता केक बिक कट करूया आणि त्याच्यानंतर डायरेक्ट जाऊया घरी. काय आता आपला सगळा कार्यक्रम झालेला आहे, केक बिक कापलेला आहे. आता डायरेक्ट घरी जाऊन, आता घरी जाऊन फक्त आणि फक्त हा तिथे आमचा पप्पा चॉकलेट पप्पा सोडा ना पप्पा काय बोलतील आपल्याला काय. ए मम्मी या नवीला केक पाहिजे. हो बोल ना, मला पण काय हा पाहिजे, याला पाहिजे.
अमितला अमितला पाहिजे म्हणून अमितने बोलवला मला नाही पाहिजे.
काय पाहिजे आवरा आवरा या झाला. तुम्ही कुत्र्याची, मांजराची, कोंबडीची, सगळ्यांची. चला काही केक खाऊया. जेवण तर करून झालेला आपला आणि आता डायरेक्ट घरी गेला.
ही पण काजू.
चला काय, जस्ट आम्ही घरी पोहोचलो आणि कपडे बिपडे चेंज केले आणि डायरेक्ट असं बसलोय झोपायची रेडी तयारी रे. आणि आमची दीदी बघा, पिझ्झावरून आम्ही मागवले आणि चार पाच मिनी तीन खाले, यांनी एक खाला, पप्पांनी एक खाला आणि मम्मीचा उपवास आहे आणि शुभमचा झोपायला गेलाय.
तुझा खाऊन झाला.
मग त्यासाठी पहिले मी खाऊन बिऊन घेतलंय आणि आता डायरेक्ट विश्रांती. टाइम झाला आपला, आता मस्त झोपतो कारण की पूर्ण दिवस खूप भारी पण गेला आणि पूर्ण फॅमिली सोबत होतो ना. आणि पाच सहा महिन्यात ब्लॉग उद्या अपलोड होणार, तर नक्की ब्लॉगला
बघा तुमचा बाबू ओळखतं का बघा.
बघा. हा, मी ओळखतो का बघा आणि ओळख मध्ये नक्की कमेंटमध्ये सांगा कसा वाटला आणि कसा नाही आणि एवढा दिवस मिस केला का नाही ब्लॉग. आणि याच्या पुढे ब्लॉग आता येतच राहतील, आता ब्लॉग थांबणार नाही आता परत.
मे बी <laughs> कदाचित शक्यतो.
<laughs> नाही, नक्की येतील आता, आता नक्की येतील, काही टेन्शन नाही. ब्लॉग रोजच्या रोज काय ना काय करून छोटा मोठासा काय ना काही अपलोड करत राहीन, पण आता थांबणार नाही. तर चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, tata, take care, good night, sweet dreams.